भोकरदन जाफ्राबाद तालुक्यातील पोलीस पाटील रिक्त पद आणि नवीन पद भरण्याची प्रक्रिया सुरू करावी. भोकरदन सिल्लोड वळण रस्त्याचे तात्काळ काम सुरू करून शेतकऱ्यांना मोबदला द्यावा या आदी मागणीसाठी सुरेश पाटील तळेकर आज दिनांक 14 ऑगस्ट रोजी भोकरदन येथील उपविभागीय कार्यालयासमोर उपोषणाला बसले असून तात्काळ या मागणीकडे शासनाने लक्ष द्यावे, नसता उपोषण सोडणार नसल्याचा इशारा देखील सुरेश पाटील तळेकर उपोषणकर्ते यांनी दिला आहे.
केलं आपण तिच्यात.
नाही, तुम्ही आता समजा तुम्हाला समजा उदाहरण घ्या, आलापूर आहे, तुम्हाला पोलीस पाटलाची जागा भरायची, त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचे, लोकसंख्या कोणतं त्याला कॅटेगरी काढायची, त्याला तुम्हाला किती कालावधी लागेल?
नाही, आता आरक्षणाचा
आरक्षणाचा कालावधी सांगा मला. आम्हाला आरक्षण काढायला 8 दिवस लागेल, तिथून तुम्हाला समजा जाहिरात काढायला 15 दिवस लागेल, मला लेखी द्या तसं. जय शिवराय. आज भोकरदन उपविभागीय कार्यालयाच्या ठिकाणी अमरण उपोषण सुरू आहे. भोकरदन तालुक्यातील रिक्त पोलीस पाटलांची पदं आणि नवीन पोलीस पाटील पदाची भरती करण्यात यावा. दुसरी मागणी, भोकरदन सिल्लोड वळण रस्ता हा लवकरात लवकर शेतकऱ्यांना त्या जमिनीचा मोबदला देऊन ती ताब्यात घेऊन हा वळण रस्ता सुरू करण्यासाठी या ठिकाणी उपोषण सुरू आहे. भोकरदन वळण रस्ता हा मागील 2 वर्षापूर्वी आम्हाला नोटीस दिल्या आणि तो वळण रस्त्याचा आजपर्यंत कुठलाही विषय निघाला नाही. कारण पहिले SDM Sormare साहेब असताना त्यांनी नोटीस दिल्या, आता नंतर साहेबाला 1 वर्ष झालं या ठिकाणी जगताप साहेबाला सुद्धा येऊन तरीसुद्धा वळण रस्ता सुरू करण्यात नाही आलेला. कारण तासनतास ह्या शहरातील व्यापाऱ्यांना व शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना हा जो त्रास होऊ लागला आणि रोड छोटा असल्यामुळं या ठिकाणी अपघात झालेले, हा बायपास झाला पाहिजे. शेतकऱ्याला लवकरात लवकर मोबदला द्या आणि लवकरात लवकर या ठिकाणी बायपास सुरू करण्यात यावा, तिची कारवाई सुरू करण्यात यावी. तोपर्यंत आम्ही या ठिकाणचं उपोषण सोडणार नाही.